संभाजी या महानाट्याचा दुसरा दिवस आणि या ठिकाणी या दुसऱ्या दिवसाच्या निमित्ताने जिल्ह्यातील खऱ्या अर्थाने आमचे लहान लहान मुलं असो, महिला वर्ग असो, ज्येष्ठ लोक असो, तरुण वर्ग असो, इतका अतिशय उत्स्फूर्तपणे यामध्ये हे महानाट्य पाहण्यासाठी म्हणजे आजपर्यंतचा नगर जिल्ह्यातील जे कार्यक्रम झाले त्याचं रेकॉर्ड ब्रेक कार्यक्रम या ठिकाणी आज पाहायला मिळाला आहे. शिंदे साहेबांनी आता सांगितलं, तात्यांनी पण सांगितलं, तात्या मी आल्यापासून फक्त ऍडजस्टमेंट करून देत होतो, लोकांना हातापाया पडून सांगितलं जरा बसू द्या, चिकटून बसू द्या, बसू द्या. मागे तुम्ही सांगितलं कणा सोडायला लावा, कणा तर सोडली तरी भागाला, म्हणजे माझं डोकं बंद पडलं नाही. तुम्ही म्हणता म्हणतात कदम साहेब, तुम्ही म्हणतात की आम्ही इथं व्यासपीठावर येऊन बसलो, ह्यो काय असा वाया नुसता बाहेर पळत आहे. शेवट आता तुम्ही बसले, यांना सगळ्यांना जर जागा उपलब्ध नाही झाली तर हे बिचारे नाराज होऊन घरी जातात. म्हणजे यांची सेवा करणं यांची सेवा करणं गरजेचं आहे. म्हणजे इतके अडचण निर्माण झाली, आता काय सांगू तुम्हाला. मी आता एका मंडपवाल्याकडून दहा हजार खुर्च्या मागवल्या आणि परत म्हणलं मागे काहीतरी अडचण ऍडजस्टमेंट करून खुर्च्या लावा, काही नाही डबल खुर्च्या घेतल्या होत्या त्या पण खुर्च्या लावा. पण शेवट आता आपण जेवढ्याला जास्तीत जास्त लोकांची कशी व्यवस्था करता येईल त्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. तुम्ही सुद्धा अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहे, तुम्हालाही धन्यवाद देतो. तुम्ही महानाट्य आणि माझ्या प्रेमापोटी या ठिकाणी तुमचा अमूल्य वेळ देऊन या ठिकाणी सर्वजण उपस्थित, वेगवेगळ्या क्षेत्रातले सगळे मान्यवर या ठिकाणी उपस्थित, सर्वांना धन्यवाद देतो. आणि आता कार्यक्रमाला सुरुवात होईल, कारण आता बऱ्याच वेळ झाला लोक येऊन बसले, काही वेळ होतात, काही थोडे लेट आले. आणि माझी सगळ्या सगळ्या संयोजकांना विनंती आहे, आता महानाट्य सुरुवात होईल. या सर्व ट्रॅकनी छत्रपती संभाजी राजांचा अश्व घोडा फिरणार आहे, त्यामुळे तुम्ही सर्वांनी आपापल्या बाजूला स्वयंसेवक एका जागेवर चार चार जण दिसले मला, चार चार जण स्वयंसेवकांनी कुणी गर्दी करू नका, तुम्हाला नम्र विनंती करतो. आपल्या साईडला कडे उभे राहा, हे सर्वांना या ठिकाणी विनंती करतो. आता लगेच कार्यक्रमाला सुरुवात होईल. काय यानंतर पुढील सूत्रसंचालन.